तर बघा, खूपच भारी चविष्ट अशी रानभाजी जिवती, खरदोडी, दोडी अशा नावाने ओळखली जाणारी. तर अशी पावसाळ्यातली ही दुसरीच रानभाजी आम्हाला मिळालेली आहे. आता ही कशी बनवावी किंवा कशी असते, कुठे मिळते, हे सर्व बघायचं असेल तर आपण लिंकमध्ये जाऊन बघू शकता. याचा व्हिडिओ, संपूर्ण माहिती आणि तिचं आयुर्वेदिक महत्त्व, तसेच ही कशी बनवावी, कुठे मिळते, कधी मिळते, ही सर्व प्रक्रिया आपल्याला लिंकमध्ये दिलेल्या व्हिडिओमध्ये बघता येईल. तर अशा आगळ्या वेगळ्या आणि चविष्ट अशा आमच्या गावाकडच्या रानभाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा आमची gavakadchi Chav. फुलं किती लागलेली आहेत आपण बघू शकता. एवढी शक्यतोवर सापडत नाही, खूप शोधावे लागतात. बघा, पहिलीच रानभाजी आपल्याला मिळालेली आहे, किती भारी आहे हे बघा, खूपच भारी. तर शक्यतो हे बघा, असं पान असतं हे भाजीचं पाठीमागून, आणि असे खूपच भारी फुलं पुढून पान असे असतात. हे बघा, हे बघा, अशी फुलं दिसायला असतात. हे निवरवेल आहे, खूपच भारी. किती मोठा घडा आहे हे बघा, किती हेल्दी. तर असं फुलं तोडताना असं अलगद तोडून घ्यायचे आहेत. वेल तोडलं तर पुढच्या वर्षी ही भाजी आपल्याला लेट मिळेल आणि जुनी वेल असले तर पटकन मिळते. त्यामुळे शक्यतोवर वेल जे आहेत ते बुरसायचे नाही, वेल तोडायचे नाहीत. वेल तोडलं तर परत नवीन वेल फुटायला वेळ लागतो आणि त्यामुळे आपल्याला भाजी तिथंच मिळेल असं काही सांगता येत नाही. अशी हे बघा, खूपच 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 लागलेले आहेत. थोडं ऊनमुळे कोमेजून गेलेले आहेत. पाऊस जर झाला असता तर आणखी एकदम चमकदार दिसले असते. हे बघा.